महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज नुसते शरीराने धिप्पाड नव्हते, तर त्यासोबतच मानसिक धैर्यही महाराजांकडे होतं आणि म्हणूनच महाराजांवर जहरी टीका करूनही ते आपल्या महान कार्यापासून कधीही विचलित झाले नाहीत. दररोज भरपूर व्यायाम, निर्व्यसनी जीवनशैली आणि योग्य आहार यामुळे महाराजांचे शरीर निरोगी आणि भारदस्त राहिले. कित्येक दुर्दैवी प्रसंग महाराजांनी अगदी लहानपणापासून पाहिले होते. लहानपणी जन्मदात्या आईचा मृत्यू, कोवळ्या वयात वडिलांचा मृत्यू अशा कित्येक वाईट गोष्टी पचवून महाराज सक्षमपणे रयतेचं राज्य चालवत होते. परंतु एक प्रसंग मात्र त्यांना हादरवून गेला आणि भविष्यात महाराजांना हृदयरोग झाला. ही घटना महाराजांचे धाकटे पुत्र प्रिन्स शिवाजी यांच्याबाबत घडली होती. धाकटे पुत्र प्रिन्स शिवाजी यांच्याशी महाराजांचा एक अनोखा भावबंध होता. या प्रिन्स शिवाजी यांचा विवाह सासवडच्या देशमुख घरातल्या कन्या इंदुमती यांच्यासोबत सहा जून एकोणीसशे सतरा या दिवशी पार पडला. दोघांचा विवाह थाटामाटात कोल्हापूरच्या जुन्या राजवाड्याच्या प्रांगणात पार पडला आणि सुखाचा संसार सुरू झाला. लग्नानंतर एक वर्ष सहा दिवस लोटले आणि तो काळा दिवस आला. करवीरच्या छत्रपतींना अनंत यातना देऊन गेला. जून महिन्याचे ते दिवस, पावसाने चाहूल दिली आणि शेतकरी त्याच्या कामात गुंतले. करवीर संस्थानात सगळं काही सुरळीत असताना सध्या हातकणंगलेच्या नेज गावात असणाऱ्या शेतकऱ्यांनी शेतात रानडुकरांनी अक्षरशः धुमाकूळ घातल्याची तक्रार केली. आता पंचायत अशी झाली की महाराज या प्रसंगी मुंबईत होते. मग रानडुकरांच्या शिकारीसाठी कोण जाणार? आता शेतकऱ्याला संकटात टाकून निवांत राहतील ते राजकुटुंब कसलं? हे राज्य रयतेचं आहे याची जाणीव राजर्षींनी सर्वांना करून दिली होती. साहजिकच या संकटाला भिडण्यासाठी युवराज rajaram maharaj, महाराजांचे धाकटे बंधू बापूसाहेब maharaj आणि प्रिन्स शिवाजी असे सगळे नेजला दाखल झाले. नेजच्या माळावर मुक्काम ठोकून सगळे डुकरांच्या शिकारीसाठी सज्ज झाले. शिकारीसाठी आलेल्या इतर मंडळींनी हाके घालायला म्हणजेच लपून बसलेल्या डुकरांना बाहेर काढण्यासाठी शोध मोहीम सुरू केली. पण कुणालाही एक रानडुक्कर दिसेना. स्वतः प्रिन्स शिवाजीही सगळं रान धुंडाळून आले, पण त्यांनाही कुठेच रानडुकराचा मागमूस लागेना. शेवटी सगळी मंडळी कंटाळून जेवायला बसली. नेजच्या आमराईत सगळ्या मंडळींच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आली. जेवण वाढलं. अजूनही काही हाके मंडळी डुकरांचा शोध घेतच होती. इकडे प्रिन्स शिवाजी जेवायला सुरुवात करणार इतक्याच हाक्यांनी डुक्कर दिसल्याचं सांगितलं. मागचा पुढचा कसलाच विचार न करता शिकारी तरबेज असणारे प्रिन्स शिवाजी घोड्यावर बसून डुकराच्या मागे लागले. हातात भाला घेऊन डुकराच्या मागे घोडेस्वारी करत जाणे आणि त्याची शिकार करणे सोपं नसतं, पण हे कौशल्य प्रिन्स शिवाजींनी आत्मसात केलं होतं आणि म्हणूनच आत्मविश्वासाने ते रानडुकराचा पाठलाग करत होते. पाठलाग सुरू झाला होता आणि प्रिन्स शिवाजी यांच्या मागे घोड्यावरून येत होते सरदार शिवाजीराव टिटवेकर. अचानक प्रिन्स शिवाजी राजांच्या घोड्याची नाल निखळली आणि घोड्याचा वेग मंदावला.
आता हातात आलेली शिकार सुटते असं वाटून मागचा पुढचा कसलाच विचार न करता त्यांनी सोबत असलेल्या दुसऱ्या घोड्यावर मांड ठोकली. शिकारीचा नियम असा सांगतो की शिकाऱ्यानं कधीही अपरिचित घोड्यावर बसू नये. पण प्रिन्स शिवाजी इतक्या उत्साहात होते की त्यांनी मागून आरडाओरडा करणाऱ्या शिवाजीराव टिटवेकरांचं ऐकूनच घेतलं नाही. बदललेला घोडा, त्यावर प्रिन्स शिवाजी आणि पुढे रानडुक्कर असा थरारक पाठलाग सुरू झाला आणि अचानक घोडा ठेच लागून खाली कोसळला आणि दुर्दैवानं प्रिन्स शिवाजी त्या घोड्याखाली सापडले. त्यांच्या मानेला इतक्या जोराचा झटका बसला की ते बेशुद्ध झाले. ताबडतोब त्यांना मिरजेच्या मिशन हॉस्पिटलला नेण्यात आलं, पण तिथं कुणीही डॉक्टर उपलब्ध नव्हते. सुदैवाची गोष्ट ही की रत्नागिरीचे डॉक्टर गोहिन तिथे ऍडमिट झाले होते. त्यांचं नुकतंच पोटाचं ऑपरेशन झालं होतं. त्यांनी प्रिन्स शिवाजी यांच्यावर उपचार केले, पण त्यात डॉक्टरांना यश आलं नाही. प्रिन्स शिवाजी यांची दुसऱ्याच दिवशी अंत्ययात्रा काढण्यात आली. दुर्दैव बघा, महाराज मुंबईत आणि इकडे लाडक्या लेकाची अंत्ययात्रा काढतायत. आपल्या मुलाचं अंत्यदर्शनही करू न शकणारे महाराज बातमी कळताच कुठल्या अवस्थेत कोल्हापूरला परतले असतील याचा अंदाज लावणं कठीण आहे. इथेच महाराजांना धक्का बसला आणि भविष्यातल्या हृदयरोगाचा धोका महाराजांना अशक्त करून गेला. आपल्या मुलाच्या मृत्यूचा धक्का महाराजांना पचवणं मुश्किल होतं आणि मग मात्र महाराज खचले. धन्यवाद.